कल्याण डोंबिवली महापालिकेत शिवसेना आणि भाजपा महायुतीचे अठरा उमेदवार बिनविरोध निवडून आले असून त्यापाठोपाठ ठाणे महानगरपालिकेतही शिवसेना शिंदे पक्षाचे सात उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. हे सर्व उमेदवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. याचा एकाच वेळी सात उमेदवार बिनविरोध निवडून आले असून ही ठाण्यातील सर्वात मोठी राजकीय घडामोड आहे. ठाणे महानगरपालिकेची निवडणुकीसाठी येत्या पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी एक हजार एकशे सात उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. छाननी प्रक्रियेमध्ये नव्याण्णव जणांचे उमेदवारी अर्ज बाद झाले आहेत, तर एक जानेवारीला एकूण सत्तावीस उमेदवारांनी अर्ज मागे घेतले होते. यामुळे आठशे एक्क्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. दरम्यान उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच दोन जानेवारीला अनेक उमेदवारांनी अर्ज मागे घेतले असून यावेळी वागळे इस्टेट तसेच वर्तकनगर भागामध्ये शिवसेना शिंदे गट पक्षाचे सात उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मतदारसंघामध्ये उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. काही ठिकाणी बिनविरोध निवडणूक करण्याचे प्रयत्न झालेत, पण त्यात शिंदेंच्या सेनेला यश आलं नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघातील वागळे इस्टेट पट्ट्यातील प्रभाग क्रमांक अठरामधील शिवसेना उमेदवार जयश्री फाटक, सुखदा मोरे, राम रेपाळे हे तिघं विजयी झाले आहेत. तर पॅनलमधील उमेदवार निलेश लोहाटे यांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यावा यासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत शिंदे सेनेला त्यात यश आलं नाही. या प्रभागातील उमेदवार दीपक वेतकर हे बिनविरोध विजयी होऊ शकले नाहीत.
वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचाराचा विजय, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या शिकवणीचा विजय आणि महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी तीन वर्षात केलेल्या कामाचा विजय आणि तो झंझावात उभा केला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचे शिलेदार बिनविरोध निवडून येत आहेत. आम्ही कालच सांगितले होते, उद्या तुम्हाला सुखद बातमी मिळेल आणि या महाराष्ट्रामध्ये ठाणे महानगरपालिकेसह कित्येक ठिकाणी महायुतीचे शिलेदार हे विजयी झालेले असतील. त्याप्रमाणे साहेबांच्या कामावर प्रभावित होऊन कित्येक उमेदवारांनी आज माघार घेतली आणि आपला पराभव काही लोकांना समोर दिसला, त्यांनी घेतली. काही लोकांनी आम्हाला सहकार्य दाखवलं मोठ्या मनाने, त्यांचंही खूप खूप सर्व उमेदवारांचं मी धन्यवाद मानतो.
ही निवडणूक बिनविरोध झाली याचं खरं श्रेय ह्या माझ्या आमच्या ज्या वार्डातले सगळे नागरिक आहेत त्यांचा आशीर्वाद आणि त्यामुळेच ही निवडणूक बिनविरोध झालेली आहे. आणि आज मी या ठिकाणी आपल्यासमोर म्हणजे या आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन आता म्हणजे गेल्या मी महापौर असताना मी शेवटच्या म्हणजे महापालिकेतल्या सभागृहात मी सांगितलं की ह्या माझा शेवटचा सभागृहातला दिवस आहे, यापुढे मी निवडणूक लढवणार नाही. आणि यावेळेसही मी तसं सांगितलं होतं की नवीन लोकांना संधी द्या, आमच्या शिवसैनिकांना संधी द्या. चारही लोकांना जे एक्झिस्टिंग <laughs> नगरसेवक आहेत त्यांना न देता नवीन म्हणजे त्यांच्या घरात किंवा त्यांना न देता त्यांना आपले जे इतर सगळे शिवसैनिक आहेत त्यांना द्या असं मी जाहीर केलं होतं. परंतु शेवटी पॅनल येण्याच्या अनुषंगाने पक्षाने म्हणजे माननीय आपले मुख्य नेते उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितलं की आपल्याला पॅनल आणायचं नाही, ही आपली महत्त्वाची वेळ वेळ आहे, त्यामुळे आपल्याला निवडणूक लढवणं गरजेचं आहे. परंतु हे लढत असताना जे काही प्रक्रिया असतात त्या प्रक्रियेतून जे काही गोष्टी घडल्या आणि सगळ्यांचे आशीर्वाद असल्यामुळे आज हे शक्य झालं. आज मी या माध्यमातून जाहीर करतो की आमच्या कुटुंबातलं हे या महानगरपालिकेतलं हे शेवटचं निवडणूक असेल. यानंतर आम्ही या प्रभागाची सेवा जोपर्यंत आम्ही इथे आहोत तोपर्यंत आम्ही या या प्रभागातल्या, कारण आतापर्यंत गेली म्हणजे ब्याण्णवपासून पक्षाने आम्हाला आम्ही आमच्या घरात सात वेळा म्हणजे संधी दिली आमच्या कुटुंबाला, तर त्याचं उतराई होण्यासाठी पक्षासाठी आणि या नागरिकांसाठी आम्ही आम्ही दोघंही उभयता पूर्ण वेळ आम्ही काम करणार आहोत. आणि पुढील जे काही पक्ष निर्णय घेईल पुढच्या पक्षामध्ये त्या सर्व शिवसैनिकांसाठी आम्ही पूर्णपणे काम करू.
सांगतो तुम्हाला, ही जीत जी आहे ना, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद आणि वंदनीय बाळासाहेबांचे विचार आणि या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाची जीत आहे. त्याचबरोबर कार्यकर्त्यांची मेहनत आणि कार्यकर्त्यांच्या एकीचा बळ ज्याला म्हणतात ना, त्याची ही जीत आहे. कारण कार्यकर्त्यांच्या एकीच्या पुढे कोणी टिकत नाही. जेव्हा एकत्र जेव्हा कार्यकर्ता लढत असतो त्यावेळेला त्यांना कुठलाही शिखर असतो तो गाठून गाठतो. त्यामुळे लोक समोरवाला सुद्धा विचार करतो का फॉर्म भरायचं की नाही, तर त्याची ही जीत आहे. आणि त्याचबरोबर एकता भोईरनी जी गेले तीन टर्म केलेला काम, मेहनत, त्याची ही जीत आहे. कारण एकता भोईर नगरसेविका जेव्हा झाली तेव्हापासून तिने जमवलेली लोक, केलेले लोकांचे प्रश्न, केलेला उकळ, या सगळ्या गोष्टीची जीत आहे. आणि त्याचबरोबर त्या प्रभागात चारही नगरसेवक आमचे, मग ते प्र-, योगेश जानकरजी आहेत, प्रकाश शिंदेजी आहेत, त्याचबरोबर संध्या मोरेजी आहे, त्यांनी सुद्धा एकत्रपणे काम केलं म्हणून का लोकांना विकास दिसला आणि विकास दिसला म्हणून त्यामुळे त्यांची जीत ही विकासाची जीत आहे.
सर्वप्रथम मी स्थानिक लोकांचं, माझ्या या महिलांचं खरोखर धन्यवाद करेन. तत्पूर्वी राज्याचे मुख्यमंत्री, आपले माननीय मुख्य उपमुख्यमंत्री आहे एकनाथजी शिंदे साहेब यांचे मी खूप खूप आभारी आहोत की त्यांनी मला युतीचा उमेदवार देऊन आणि आज माझी बिनविरोध निवड झालेली आहे, त्याच्यामुळे तत्पर त्यांचा मी ऋणी राहील. आणि त्याचबरोबर फाटक साहेबांनी मला घरामध्ये राजकारणामध्ये जी साथ दिली आहे त्याबद्दल मी शतशः आभारी आहे त्यांचे. आणि त्याच्याबद्दल तुम्ही म्हणाल की मी आज ठाण्यामध्ये माझा रिझल्ट पहिला लागला, ते खरोखर आज सिद्ध केलं आहे मला सगळ्या लोकांनी की मी आज एक नंबरला आहे आणि अभिमान आहे त्याचा, स्वाभिमान आहे मला. खरं तर मला वाटतं माझा विरोध कुठेच नाही आहे. प्रत्येक जण इच्छुक असतो, प्रत्येकाने आपली उमेदवारी भरलेली असते, पण जेव्हा जयश्री फाटक हे नाव पुढे आलं तर त्यांनी आपलं बिनशर्त सगळ्यांनी बोले वहिनींसमोर, तर त्यांनी त्यांचे पण मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी आगे माघार घेतली आणि मला आज बिनविरोध निवड दिली.
पूर्ण कार्यकर्त्यांचा विजय हा जास्त काय म्हणता येईल ना ॲप्ट हे राहील. कारण का जेव्हा आपण बिनविरोध निवड निवडणूक निवडणूक जिंकतो तेव्हा तुमच्या समोर कार्यकर्ते नसतात म्हणून जिंकतो. आमच्या कार्यकर्त्यांचा आमच्यावर जो विश्वास आहे तो जिंकलेला आहे. सो पहिलं तर क्रेडिट त्यांना जातं की ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि असे की जेणेकरून जे निवडून येणारे कार्यकर्ते त्यांनी फॉर्म नाही भरले, सो त्यांचा विजय पहिला आहे तो. आणि त्यांना माघार घ्यायची तर त्यांनी माघार घेतली, काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनी माघार घेतली, अपक्ष होते त्यांनी माघार घेतली, त्याच्यामुळे आमचा विजय साकार झालेला आहे.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे ठाकरे तसंच धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आणि आमचे मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्री एक एकनाथजी शिंदे साहेब, तसेच नरेश नरेश म्हस्के साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब, लता वहिनी शिंदे आमच्या मातोश्री आणि पूर्ण जनतेचा आशीर्वाद आणि माझ्या जोडीला सोबत काम करणारे आमचे चारही नगरसेवक आणि तळागाळातून सगळी माझी जनता यांचा माझ्यावर खूप आशीर्वाद आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आज ही माझी जीत मला समोर दिसते.